आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सुरू झालेला आहे. यामध्ये बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? परंतु दोन जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे मिळतील याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. बहीण योजनेत आता साठ लाख महिला अपात्र झालेल्या आहे. यामध्ये तुमचं नाव आहे, तुम्हाला जानेवारीच्या हप्त्याचा मेसेज आलेला नसेल तर तुम्ही अपात्र झालेले आहेत का, याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बघू शकता की साठ लाख महिला अपात्र झालेल्या आहे आणि त्या कोणकोणत्या आहे याविषयी संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. तुमचे नाव यामध्ये आहे की नाही चेक कसे करायचे याविषयी संपूर्ण माहिती आपण येथे बघणार आहोत. तर छत्तीस आणि यामध्ये साठ लाख महिला अपात्र करण्यात आलेले आहे. या कोणकोणत्या आहे सगळी लिस्ट आता हे आपण वाचून दाखवणार आहे. आणि छत्तीस जिल्ह्यापैकी तीस जिल्ह्यांनाच पैसे येणार आहे. त्यामधले सहा जिल्हे बाद करण्यात आलेले आहे आणि ते सहा जिल्हे कोणते आहे आणि बारा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरूसुद्धा झालेले आहे आणि बारा जिल्ह्यात सर्व महिलांना आता त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. यांना आता तुम्हाला पैसे का बरं आले नाही याविषयी तर आपण बघणारच आहोत. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी की एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा झालेले आहे. म्हणजेच की दोन जिल्ह्यामध्ये काही महिलांच्या खात्यामध्ये थेट एकवीसशे रुपये जमा झालेले आहे आणि काही महिलांना आणखी मॅसेजसुद्धा आलेला नाही. म्हणजेच की काही महिला आता वगळलेल्या आहे आणि त्यामध्ये हे कोणत्या महिला आहेत आणि बारा जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत पैसे येण्यास सुरुवात होणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा तीळ संक्रांतीपर्यंत पैसे सर्व महिलांना आता ते मिळणार आहे. त्यामध्ये साठ लाख महिला ह्या वगळण्यात येणार आहे आणि त्यामध्ये तुमचा नंबरसुद्धा लागू शकतो, तर तुम्ही चेकसुद्धा करू शकता. त्या साठ लाख महिलांमध्ये काही निकष लादून दिलेले होते. ते म्हणलं म्हणजे हे ज्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना ते अपात्र करण्यात आलेले आहे. म्हणजेच की ज्यांचे उत्पन्न हे सगळं घरांचे उत्पन्न, त्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न हे ते अडीच लाखाच्या वर आहे अशा महिला आता अपात्र झालेल्या आहे आणि त्यांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या वर आहे अशाच महिला अपात्र झालेल्या आहे. आणि आणि ज्या महिलांचे फॉर्म भरण्याच्या वेळेस दोन दोन डॉक्युमेंट दिले होते, म्हणजेच की बँकेचे हे नाव आणि आधार कार्डवरील नाव हे अलग अलग आहे, अशा महिलांचेच फॉर्म आता रद्द करण्यात आलेले आहे. त्यांचे जे आधार कार्डवरील नाव आणि बँकेच्या पासबुकवरील नाव हे अलग दिसत आहे, अशा महिलांचे फॉर्म हे रद्द करण्यात आलेले आहे.
आणि त्याचप्रमाणे ज्या महिलांनी फॉर्म भरण्याच्या वेळेस दोन दोन तीन तीन वेळा डाऊन डाऊन अपलोड केलेले आहे किंवा ते फॉर्म दोन तीन वेळा भरलेले आहे, अशा महिलांनासुद्धा अपात्र करण्यात आलेले आहे. तसेच काही महिला निराधार किंवा कुठल्याही योजनेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांनासुद्धा या योजनेपासून वगळण्यात आलेले आहे. म्हणजेच की साठ लाख महिला यामधून वगळण्यात आलेले आहे. बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली होती की काही महिलांची आता यामध्ये तक्रारीसुद्धा आलेली आहे. ते सहा जिल्हे वगळण्यात आलेले आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे आहे तर ते आपण पाहू शकता. लातूर, त्यामध्ये लातूर आहे, पालघर आहे, सातारा आहे, सातारासुद्धा आहे, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम या सहा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या सहा जिल्ह्यांना आता या सहा जिल्ह्यामधून जे तक्रारी आलेले आहे, सुरुवातीला पहिले त्यांचे रिचेकिंग फॉर्म केले जाईल, त्यानंतरच त्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल. तुम्ही या सहा जिल्ह्यामधून आहे का, आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे अशा महिलासुद्धा यापासून अपात्र ठरणार आहे. म्हणजेच की साठ लाख महिलांना आता यापासून वंचित होणार आहे. यांचा मोठा झटका महिलांना बसणार आहे. साठ लाख महिला यापासून वंचित झालेले आहे. म्हणजेच की त्यांना एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये सुद्धा, एक रुपयासुद्धा मिळणार नाही. आणि लाडकी बहीण योजनेचे आता तीळ संक्रांत महिलांचे आता गोड होणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना आता तीळ संक्रांतीचं मोठं गिफ्ट त्यांना मिळणार आहे. म्हणजेच की एक गिफ्ट. आणि आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.